जय भीम, नमो बुद्धाय फ्रेंड्स, कशा आहात? बरे आहात ना फ्रेंड्स? तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे जवळ्याची भाजी. तर चला बरं, कशी बनवते मी बघा बरं. तर हे आहे कांद्याची पात, हे आहेत बटाटे, हे आहे कांद्याच्या पातीचे कांदे जे मी चिरून घेतलेत. हे पातेलं घेतले, त्याच्यात थोडंसं जिरं टाकलं, हा चिरलेला कांदा, चिरलेले बटाटे आणि ह्याला थोडंसं ढवळून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर मग मी घेतलेलं आहे असं चेच मारलेला 2 मिरच्या आहेत आणि चेचून घेतलेला लसूण आहे आणि हे क्रश केलेले लाल मिरच्या म्हणजे सुकलेल्या लाल मिरच्या आहेत. म्हणजे कलर पण छान दिसतो आणि तिखट पण होतात, मसाला टाकायची काही गरजच नाही आहे. आणि हे हळद टाकलं आहे मी. मी तसं शक्यतो हिरव्या भाज्यांमध्ये नाही का मिरच्याच टाकते, लाल मिरची, हिरवी मिरची अशी. आणि हा ओबडधोबड कापून घेतलेला लाल लाल टोमॅटो मी थोडे जास्तच घेतलेत. आणि हे टोमॅटो टाकल्याच्या नंतर मी घालते याच्यामध्ये मीठ. मीठ आपल्या आवडीनुसार टाका. आणि त्याच्यानंतर मग छान असं मिक्स करून घेऊया. आणि हा घरगुती माझा मसाला मी बनवलेला आहे, काळा मसाला. तर छान असं ढवळून घेऊया. आणि हे माझ्या काय बोलतात कांद्याची पात ही पण टाकून घेऊ. छान असं मिक्स करून घेऊया आणि 2 मिनिटासाठी आपण ह्याला झाकण ठेवून देऊया. तर बघू बरं आपली भाजी झाली का. तर भाजी आपली झालेली आहे फ्रेंड्स. तर आता ही भाजी मी एका प्लेटमध्ये काढून घेते. <laughs> तर तुम्ही म्हणाल की जवळ्याची भाजी करणार होती तर ह्याच्यात जवळा कुठे आहे? तर ह्याची गंमत अशी आहे फ्रेंड्स की माझा मुलगा आहे ना प्युअर शाकाहारी आहे. अहो तो मच्छी मटन चिकन असं काहीच खात नाही. एकच आहे माझा, पण तरी प्युअर शाकाहारी, अजिबात काही खात नाही. म्हणून मी काय केलं माहिती आहे का, ती भाजी काढून घेतली. आता तेच पातेलं, त्याच्यात थोडंसं तेल टाकलं आहे, त्याच्यामध्ये हा धुवून घेतलेला मी जवळा, हे थोडासा लाल मसाला टाकला आहे, थोडंसं मीठ टाकून घेतलं मी ह्याच्यामध्ये. ते मी दाखवलं नाही तुम्हाला. आता हे आमचं पिल्लू आलं आहे बघायला की मम्मी काय करते ते. आता ही बघा माझी जी तयार भाजी आहे ना, ती भाजी मी आता जवळ्यामध्ये टाकून घेतली. तर भाजीमध्ये तसा ओलसरपणा असल्यामुळे ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायची काही गरज नाही आहे. तर गॅस मी दुसरीकडे चालू केला, तिथे भाजी ठेवली झाकून. आता छान भाजी पण आपली होईल. आणि एका साईडला तवा ठेवून मी पटकन चपाती पण करून घेते फ्रेंड्स.
तर मुलाची गडबड चालू आहे, भूक लागली भूक लागली. आज लवकर आला ना घरी, तसा टिफिन त्याला दिलेला, पण कसं असतं मुलांचं वाढतं वय असतं, भूक वाढत जाते, हो की नाही? त्याच्यामुळे पटापट पटापट आपली कामं उरकून घेतलं, जेवण झालं की झालं. मी मोठ्या मोठ्या चपात्या करते, हे छोट्या छोट्या खळत नाही बसत फ्रेंड्स, कारण तेवढा टाईम नसतो. एक तर थंडीचे दिवस आहेत भरपूर, कामातून पटापट मोकळं व्हायचं असतं. तर झाली माझी चपाती फ्रेंड्स. तर तुम्हाला मी दाखवते आता भाजी. ते ह्या दोन भाज्या आहे, ती मुलाची भाजी बनलेली आहे ही बघा फ्रेंड्स, आणि ही माझ्यासाठी जवळ्याची भाजी. तर बघितला तुम्ही, भांडे न भरवता अगदी दोन भाज्या माझ्या तयार आहेत. तर पहा बरं, आणि मला नक्की कमेंट करून सांगा की भाजी तुम्हाला आवडली का फ्रेंड्स. चला बाई, मुलाला जेवायला देते पटकन. तर फ्रेंड्स मला कमेंट करून नक्की सांगा भाजी आवडली का, आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप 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 धन्यवाद फ्रेंड्स. असाच सपोर्ट करत राहा फ्रेंड्स. बाय.